नमस्कार, Swadishta Marathi Kitchenच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजेच hanuman jayanti किंवा हनुमान जन्मोत्सव. हनुमान जन्मोत्सव निमित्त करण्यात येणारी पूजा शास्त्रोक्त पद्धतीने आणि सविस्तरपणे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. hanuman jayanti दोन हजार पंचवीस महत्त्व, शुभमुहूर्त आणि पूजाविधी. यावर्षी शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जाईल. हा दिवस भगवान हनुमानाचा जन्मदिवस आहे. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. बजरंगबली यांची जयंती हनुमान भक्तांचे दैवी रक्षक दरवर्षी चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरे केले जातात. हनुमान जयंतीच्या दे hanuman jayanti देशभरात हा उत्सव hanuman jayanti दे हा उत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी असते. पौराणिक मान्यतेनुसार भगवान हनुमानाचा जन्म या दिवशी सूर्योदयाच्या वेळी माता अंजनीच्या गर्भातून झाला असे म्हटले जाते. या निमित्ताने भारतातील मंदिरांमध्ये विशेष प्रार्थना, भंडारा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मेजवानी आयोजित केल्या जातात आणि भक्त मनापासून हनुमानाची पूजा करतात. दोन हजार पंचवीसमध्ये hanuman jayanti कधी आहे? यावर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमा शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होईल. ती रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार hanuman jayanti शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी साजरी केली जाईल. hanuman jayanti puja विधी. सकाळी लवकर उठून आंघोळ करून तुमचे घर आणि मंदिर परिसर स्वच्छ करून सुरुवात करा. चौकीवर भगवान श्रीराम आणि माता सी सीता मातेच्या प्रतिमा ठेवा. भगवान हनुमानाची मूर्ती किंवा चित्र ठेवा. हातात गंगाजल घ्या आणि भक्तिभावाने पूजा करण्याची प्रतिज्ञा करा. प्रथम भगवान आणि राम सीता भगवान राम आणि सीता मातेच्या प्रथम भगवान राम आणि सीता मातेची प्रार्थना करा. भगवान हनुमानाला भगवे वस्त्र प परिधान करा. धूप, दिवे आणि नैवेद्य अर्पण करा. चमेलीच्या तेलाचा दिवा करून आरती करा. हनु हनुमानजींना गोड भरलेले पान अर्पण करा. प्रसाद म्हणून गूळ आणि भरलेला हरभरा, गूळ आणि चणे अर्पण करा. हनुमान चालिसेचे पठण करा आणि आरतीने समारोप करा. हा सण हनुमानजींचे आश आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि अडचणींपासून संरक्षण मिळवण्यासाठी मिळवलेल्या भक्तांसाठी हा एक महत्त्वाचा प्रसंग आहे. hanuman jayanti दोन हजार पंचवीस. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला बजरंगबली हनुमानाची जयंती साजरी केली जाते. असे मानले जाते की ह्या दिवशी भगवान राम आणि हनुमानजींची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण अगदी उत्साहात साजरे केले जातात. प्रत्येक सणाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. धार्मिक मान्यतेनुसार हनुमानाची पूजा केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होते. अनेक वेळा तुम्ही भरपूर मेहनत करता पण तुमची प्रगती होत नाही. पण तुमच्यासोबत असेच देखील होत असेल तर तुम्ही हनुमानाची पूजा करणे फायदेशीर ठरेल. या हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबली हनुमानाची पूजा केल्याने सर्व व्यक्तींचे त्रास दूर होतात, तसेच व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झाला होता. हिंदू कॅलेंडरनुसार hanuman jayanti म्हणजे चैत्र महिन्यातील पौ पौर्णिमा यावर्षी शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी तीन वाजून एकवीस मिनिटांपासून सुरुवात होईल, तर ती रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत संपेल. hanuman jayanti puja विधी. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींसोबत भगवान राम आणि सीता मातेची पूजा केली जाते. या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करा, लाल कपडे परिधान करा. हनुमानजींचा प्रसाद म्हणून सिंदूर, लाल फुले, तुळशीचे पाने, चोळा आणि बुंदीचे लाडू अर्पण करा. त्यानंतर मंत्राचा जप करा. त्यानंतर हनुमान चालीसा, सुंदरकांड यांचे पठण करा. शेवटी आरती करा आणि प्रसाद वाटा.
तर पाहिलं तर मंडळींनो, अगदी सोप्या आणि सविस्तर पद्धतीने मी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि वैविध्यपूर्ण रेसिपीसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. याबद्दल सर्व व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण Swadishta Marathi Kitchenवर यापुढचे व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल. तर मग आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.